अकोले तालुक्यातील मुळा विभागातील शेतकरी वर्गाचं पाण्यावाचून मोठे हाल होत असल्यानं शेतकऱ्यांनी आज सकाळी राजूर येथील निवासस्थानी माजी आमदार वैभवराव पिचड यांची भेट घेऊन पाण्याची समस्या कानावर घालताच माजी आमदार वैभवराव पिचड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा करून काही वेळेतच आदेश देण्यात येणार असल्याचं कळत असून दुपारी 4 वाजता पिंपळगाव खांड धरणातून पाणी सुटणार असल्याचं कळत आहे.
आणि आल्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी RNT असतील, त्याचबरोबर या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, या सर्वांशी खऱ्या अर्थाने चर्चा झाली आणि आज दुपारी कदाचित 4 वाजेपर्यंत या ठिकाणी हे रोटेशनची त्याला मान्यता या ठिकाणी उपलब्ध होईल आणि 4 वाजेनंतर या ठिकाणी पाणी सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. आज या सर्व बाबींवरती बोलत असताना पाण्याच्या संदर्भात हा तालुका खूप सेन्सिटिव्ह आहे आणि हा सेन्सिटिव्ह असलेला तालुका प्रत्येकाला अपेक्षा आहे की जसं आढळ्यामध्ये जे आहेत, आढळ्याच्याही पाण्याच्या रोटेशनाची यावेळेस पाहिली फसगत झाली, प्रवरेच्याही पाण्याची जर परिस्थिती पाहिली तर पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी एकत्रित करून दिल्यामुळं या ठिकाणी प्रवरा नदी देखील या ठिकाणी कोरडी ठाक पडलेली आपल्याला पाहायला भेटली आणि त्याच्याहूनही भयानक परिस्थिती ही मुळा विभागामध्ये खऱ्या अर्थाने पडलेली आपल्याला पाहायला भेटत का मुळा विभागामध्ये देखील जानेवारीनंतर पाणीच उपलब्ध नाही ही परिस्थिती या ठिकाणी झालेली होती. आणि मग कसेबसे हे 4 महिने या ठिकाणी 4-5 महिने शेतकऱ्यांनी काबड कष्ट करून इकडून तिकडून पाणी आणून जनावरांचं पाणी असेल, त्यानंतर या ठिकाणी फळबागा असतील, या टिकवण्याच्या दृष्टिकोनातून अक्षरशः टँकर भाड्याने टँकर घेतले आणि त्या टँकरद्वारे खऱ्या अर्थाने या शेती ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, पिकवण्याच्या दृष्टिकोनातून, जनावरांना पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहत असाल का कशी बशी परिस्थिती पार पडलेली आहे. आज धरण क्षेत्राच्या लाभ क्षेत्रामध्ये जे काही पाऊस झाला या पावसामुळे आलेलं पाणी या ठिकाणी सोडली गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी आलेत आणि आल्यानंतर या ठिकाणी अपेक्षा हीच आहे की 4 वाजेच्या आतमध्ये माननीय कलेक्टर साहेबांची सहाय्य होऊन या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंट, कदाचित आमची अपेक्षा हीच आहे की 4 वाजता सही झाल्यानंतर तात्काळ 4 वाजताच पाणी सोडायचं नियोजन असावं अशी सर्व आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी याच हेतूने खऱ्या अर्थाने जो काम आहे ते काम चाललेलं आपल्याला पाहायला भेटतंय. जी परिस्थिती शेतकऱ्यांची ओढवली ही भविष्यात ओढू नये या दृष्टिकोनातून देखील भविष्यातील काही तरतुदी असतील या तरतुदी झाल्या पाहिजेत एवढीच आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. आज या ठिकाणी ही सर्व मुळा विभागातील शेतकरी बंधू या ठिकाणी आलेत. अशी परिस्थिती वारंवार यांच्यावर येऊ नये हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्या सर्वांचं शेतीमधून आणि शेतीला लागणारं पाणी असेल, जनावरांना लागणारं पाणी असेल, पिण्यासाठी लागणारं पाणी असेल, हे यथायोग्य उपलब्ध झालं पाहिजे. किंबहुना या पाण्यामध्ये अजून काही वाढ करता येईल का या दृष्टिकोनातून भविष्यातील प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते प्रयत्न निश्चितपणाने आमच्याकडून आणि सर्व कार्यकर्त्यांकडून होतील हीच अपेक्षा त्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि सर्व या ठिकाणी लाभार्थी शेतकरी आलेले आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. भविष्यात ही परिस्थिती अशी वारंवार येऊ नये हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.